मिळायलाच पाहिजे.
कापूस मका याला भाव मिळालाच पाहिजे. कापूस कांदा मकाला भाव मिळालाच
बोला.
मिळायलाच पाहिजे.
पाहिजे. कापूस कांदा मका पिकाला भाव मिळालाच पाहिजे.
मिळायलाच पाहिजे.
खरं नाही.
कापूस, मका, कांद्याला भाव मिळायलाच पाहिजे.
कापूस मका भाव मिळालाच पाहिजे. कापूस कांदा मकाला भाव मिळाला.
कंस काय विषय बोला.
मक्याला भाव मिळायलाच पाहिजे.
काय असं?
डी के शिवदास साहेबांचा पाठीशी घालणारा शासनाचा, डी के शिवदास भ्रष्टाधिकारी पाठीशी करणार
साहेब कशाला म्हणतात त्याला?
कोण म्हणे देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही,
कोण म्हणे देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी संघटनेचा शेतकरी संघटनेचा.
विजय असो. विजय असो.
Maharashtra शासनाची धुळे दौऱ्यावर असताना जी अंदाज समिती होती त्या अंदाज समितीमध्ये लाखो रुपये जमा करून देणारे डी के शिवदास साहेब यांना संशयित आरोपी आहे. आजपर्यंत हिवाळी अधिवेशनामध्ये नुसत्या घोषणा सुरू आहेत. आमचे धुळे जनता आणि Maharashtra ची जनता वाट पाहते या भ्रष्टाधिकारी जे आहेत, पोलीस प्रशासन असो, महसूल असो, समाज कल्याण असो, आदिवासी विकास असो, सर्व क्षेत्रामध्ये भ्रष्टाचारी करून जे अधिकारी लाखो रुपये कमवतात आणि मंत्री महोदयांना देऊन परत आणखी बढती मिळते यांना, त्या देशात खरोखर लोकशाही आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाहीचे पायामुळे आपल्याला दिले त्याच्यावर न्याय मिळत नाही. आता Maharashtra तील आमचे कांदा उत्पादक, कापूस उत्पादक शेतकरी आहेत, मका उत्पादक शेतकरी आहेत, यांना भाव मिळत नाही, यांच्यावर बोलायला कोणी तयार नाही. आणि जे नाही मुद्दे त्या मुद्द्यांवर हिवाळी अधिवेशनात रोज रणांगण सुरू आहे. आमच्या धुळे जिल्ह्यात आलेली जी समिती होती त्यांना जे अधिकारी भ्रष्ट आहेत त्यांना बढती देतात आणि असे महसूलमध्ये अधिकारी पण आहेत त्यांना बढती मिळते. खरोखर या देशात लोकशाही जिवंत आहे का? आणि आम्ही सांगू इच्छितो की Maharashtra तील शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम हे राज्य शासन करीत आहे. राज्य शासन बोगस बियाणे, खते, बियाणे, कीटकनाशके, आता हा मका आहे आपल्याकडे, या मकाची कंपनी असो, कीटकनाशक असो, ही मका ॲडव्हान्टा कंपनीची आहे, बुस्टर कंपनीचे पण तसाच आलेत, पण कुठलाही कृषी विभाग अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही, डीलरांवर कारवाई होत नाही, कंपनीवर नाही. फक्त थोडेफार दिवस पेपरबाजी होते, टीव्हीला बातमी येते, नंतर प्रकरण दडपले जातात. ही खरोखर लोकशाही आहे का? वंदे मातरम.